नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे सोलापूर महामार्गावरील पथदिव्यांना लावलेले फ्लेक्स ठरतायत मृत्यूचे सापळे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील रस्ता दुभाजकावरील खांबावर हडपसर पंधरा नंबर, मांजरी, शेवाळेवाडी, कदमवाकवस्ती, लोणी काळभोर, थेऊर फाटा, कुंजीरवाडी, नायगाव फाटा, सोरतापवाडी व उरुळी कांचन येथील एल्लाइट चौक व तळवडी चौकात अनधिकृत फ्लेक्स उभारण्यात आले आहेत. हे फ्लेक्स लोकवस्तीत धोकादायकरित्या लावले असल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या पादचारी व वाहनचालकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. गेल्या दोन वर्षाच्या कालावधीत होर्डिंग बदलताना तिघेजण विद्युत प्रवाहाला चिकटले होते, तर कवडीपाट टोलनाका येथील एका कार्यालयानजीक असलेले महाकाय होर्डिंग पडल्याची घटना घडली होती. या घटनेत तीन जणांसह एक घोडा जखमी झाला होता. यावेळी होर्डिंगच्या जागा मालकासह दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. अनधिकृत होर्डिंग उभारू नयेत असे नियम असताना देखील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अनधिकृत होर्डिंगचा सुळसुळाट आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यास त्यास जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. एका बाजूला अनधिकृत जाहिरातींना बंदी घालण्यात आली आहे, तर दुसऱ्या बाजूला चौका चौकात लाकडाचे पहाड बांधून धोकादायकरित्या जाहिरातीचे पोल उभारले जात आहेत. काही ठिकाणी तर पथदिव्यांच्या खांबांवर हीटलेस बांधले आहेत. जिल्हा प्रशासन व स्थानिक स्वराज्य संस्था कारवाईच्या नावाखाली केवळ कागदी घोडे नाचाविल्याचे समोर आले. त्यामुळे अनधिकृत होर्डिंगचा जागा मालक व चालकाचे फावले आहे. त्यामुळे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील अनधिकृत फ्लेक्सचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.